आमदार दीपक केसरकर यांनी आत्महत्या प्रकरणाची साधी दखल घेतली नाही, कुटुंबाचं सांत्वन केलं नाही. ज्या केसरकरांनी दहशतवादावर नेहमी आवाज उठवला ते आज गप्प का? त्यामुळे येणाऱ्या काळात त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. एका महिलेला मारहाण होताना केसरकर गप्प का राहिले? त्यांनी आपली भूमिका जाहीर करावी असं आव्हान रुपेश राऊळ यांनी दिलंय.
एक खऱ्या अर्थानं पहिलं तर अगोदर केसरकरांबद्दल आता काय बोलावं, कारण केसरकर ही आत्महत्या झाल्यानंतर सदर कुटुंब हे केसरकरांच्या घरापासून अवघ्या काही मिनिटावर म्हणजे दोन मिनिटांवरती आहे. पण ह्या पीडित कुटुंबियांना केसरकर त्याच्यानंतर म्हणजे ज्या आत्महत्या झाल्यानंतर ह्या शहरात होते, शहरात असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली दिसली नाही, हे दुर्दैवाची. आणि ज्या केसरकरांनी नेहमी दहशतवाद विरुद्ध बोलले ते केसरकर आज गप्प का, हा सर्व जनतेला प्रश्न पडलेला आहे. पण दहशतवाद केसरकरांसाठी संपलेला असेल परंतु जनतेसाठी नाही. येणाऱ्या काळात केसरकरांना याची किंमत मोजावी लागेल, जनतेला याचं उत्तर द्यावं लागेल केसरकरांना की ज्या पद्धतीने आज सावंतवाडी शहरामध्ये म्हणजे जो दहशतवाद संपला संपला त्या राणेंविरुद्ध राणेंविरुद्ध बोंब मारणारे केसरकरांच्या राणे समर्थकांमार्फतच आज सावंतवाडी शहरात येऊन दहशतवाद होतोय, मारामार होते, मारलं जातं एका महिलेला, ते पण महिला, हे गंभीर प्रश्न आहे. पुरुषाला नाही झालेली, महिलेला मारहाण झालेली आहे. तर त्या प्रश्नात जर केसरकरांनी आपली भूमिका लवकर जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.